प्रत्येक नवरा बायकोमधील नाते हे चांगले असावे, त्या दोघांमध्ये प्रेम टिकून राहावे असे प्रत्येकाला वाटत असते. त्यांचे नाते कोणत्याही परिस्थितीमध्ये घट्ट असावे. त्याचबरोबर नात्यांमध्ये कसल्याही प्रकारचा दुरावा होऊ नये अशी प्रत्येक बायकोची इच्छा असते आणि त्यामुळेच ती आपला नवरा कशा प्रकारे आनंदी राहील याच्याकडे सतत लक्ष देत असते. म्हणूनच आज आपण नवऱ्याला आनंदी कसे ठेवावे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पुढे जाण्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. नवऱ्याला आनंदी ठेवणे तसे सोपं असतं, कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टींमध्ये समाधानी राहतो. त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात. थोड्या ज्या ठराविक गोष्टी आहेत त्या जरी तुम्ही केल्यात तरी नवरा आनंदी राहील. कोणत्याही त्या गोष्टी चला तर मग जाणून घेऊया. त्यामधील नंबर 1, नवऱ्याच्या नात्यातील जवळील मंडळी म्हणजेच सासरचे सर्वजण यांच्याशी प्रेमाने वागा. त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका. नंबर 2, आपल्याला जर रविवारी सुट्टीच्या दिवशी त्याच्याकडून घरातील काही कामात मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा. तुम्हाला नवरा कामात नक्की मदत करेल. नंबर 3, घरातल्या परिस्थितीचे रडगाणे त्याच्यासमोर दुसऱ्याकडे कधीही गाऊ नये. हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही. त्यामुळे आपल्या घरातील परिस्थिती आपल्या घरात राहू द्यावी. नंबर 4, दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल तर अशा वेळी तुम्ही माघार घ्या, चढाओढ करू नका. त्याचा राग निघून जाऊ द्या. मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजावून सांगा. बघा, तो नक्की समजून घेईल. नंबर 5, तो कुठे जात आहे, काय करत आहे, कोणत्या मित्रासोबत आहे असे प्रश्न सतत विचारत जाऊ नका. तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेता असे त्याला वाटले तर तो स्वतः तुम्हाला प्रत्येक आवश्यक ती माहिती जी तुम्हाला समजणे हा तुमचा हक्क आहे ती सर्व माहिती तुम्हाला देईल. त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी निर्माण करा. नंबर 6, त्याच्या आवडीनिवडी जाणून घ्या. अधूनमधून त्याला आवडणारे खाद्यपदार्थ घरी स्वतः बनवून त्याला खाऊ घाला. जमत नसेल तर शिकून घ्या. ते पदार्थ शिकण्यासाठी तुमच्या घरातील व्यक्तींची मदत घ्या. नंबर 7, आपल्यामुळे त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असे कृत्य करू नका. चार लोकात त्याचा अपमान होईल असे वागू नका.
नंबर 8, वारंवार त्याच्यावर आपला हक्क गाजवू नका, त्याला कमी लेखू नका. नंबर 9, प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासोबत उभे राहा, त्याला एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या. नंबर 10, थोडं त्याच्या चुकांकडे दुर्लक्ष करा, कारण चूक आपल्याकडूनही होऊ शकतेच. नंबर 11, कधीतरी त्याला आवडणारी आणि तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा, केशभूषा करावी. अशा प्रकारे एकदा जरूर करून पहा हे उपाय. तुमचा नवरा नक्की आनंदी होईल आणि तुमचं नातं अजून घट्ट होईल. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.